संस्कृतीचा जपुनी वारसा, संस्कृतीचा जपुनी वारसा.
नमस्कार नमस्कार दुबईकर, मी ऋतुजा आपल्या पुर- स- सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते या एका नव्या प्रोग्राममध्ये, ज्याचं नाव आहे बालपण देगा देवा. संस्कृती मराठी मंडळ दुबई यांच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त युएईच्या मराठी मुली यांच्या सौजन्याने हा प्रोग्राम आपण इथे करत आहोत. तर आपल्यासोबत इथे उपस्थित आहे यू एम एम यांच्या अर्चनाताई. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. अर्चनाताई.
नमस्कार, मी यू ए ई मराठी मुलींच्या ग्रुपतर्फे अ, बोलत आहे. आमच्या ग्रुपच्या ॲडमिन अमिता ताई आहेत, पण त्या अम, इकडे अनफॉर्च्युनेटली नसल्यामुळे मी त्यांच्या वतीने बोलते. अ, ह्या संस्कृती मंडळाच्या ह्यांनी जो हा प्रोग्राम आज आयोजित केला, हा खरोखर एवढा अ, सुंदर प्रोग्राम आहे आणि आम्हाला आमच्या सगळ्या बालपणीच्या आठवणी आलेल्या आहेत, बालपण देगा देवा. आणि खरंच हा असा अप्रतिम आगळा वेगळा प्रोग्राम फर्स्ट टाइम मी बघते आहे. मी इन- अ, आपल्या भारतात पण असा प्रोग्राम कधी बघितला नव्हता, तो दुबईत बघते. आणि खरंच आ- आम्ही खूप अ, आभारी आहोत संस्कृती मंडळाचे की असे छान छान प्रोग्राम दिल्याबद्दल आणि त्यांना असाच सपोर्ट आमचा राहील आणि नेहमी आम्ही त्यांच्या पाठीशी आणि बरोबर अ, असू प्रत्येक ह्याच्यात. अ, धन्यवाद आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
ओरडत राहा, ओरडत राहा. शाबास. तर ही जी कुल्फी आहे ही सुवर्णा पाटील. लांब लांब लांब, अजून गोल मोठा करा, गोल मोठा करा.
मराठीची शान आहे आणि संस्कृतीचे भान आहे. संस्कृती मराठी मंडळानं जो कालचा कार्यक्रम राबवला, अतिशय सुंदर कार्यक्रम. म्हणजे मराठी आपल्या लोकांना एकत्र करून आपले जे बालपणीचे खेळ जे आपण आता विस्मृतीत गेलेले आहेत, हे पुन्हा या आठवणी जागवणं म्हणजे हा एक खरंच छान मेळ होता आणि अतिशय सुंदर कार्यक्रम. जवळपास शंभरहून अधिक मराठी आपले जे प्रियजन आहेत हे सगळे एकत्र जमले आणि हा कार्यक्रमाचा आनंद सगळ्यांनी लुटलेला आहे. तर संस्कृती मराठी मंडळ जो काही हा उपक्रम राबवतोय, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. अनेक मराठी लोकांनी या मंडळ जॉईन करायला पाहिजे आणि ह्या निमित्ताने होणारे सगळे कार्यक्रम देखील अटेंड करायला पाहिजे आणि यातनं आपल्या मातीशी जी नाळ आहे ही आपली जुळली जाईल आणि अधिकाधिक आपल्याला आनंद आपल्या आयुष्याचा घेता येईल. संस्कृती मराठी मंडळाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी शीतल ढमाले कदम. काल मी बालपण देग देवा संस्कृती मराठी मंडळाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता त्यामध्ये काल सहभाग घेतला होता आणि स्पॉन्सरही केला होता. तर त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी एवढे सुंदर असे बालपणीचे खेळ ठेवले होते, जसे की खो खो, कबड्डी, लंगडी पाणी, विषामृत, माझ्या आईचं पत्र हरवलं आणि बरेच असे खेळ घेतले होते, ज्यामध्ये आम्ही सर्वजण एका बालपणमध्ये हरवलो होतो आणि खूप मनापासून हे सर्व खेळ खेळत होते. दुबईमध्ये असं प्रथमच किंवा खूप क्वचित असं बघायला मिळतं आणि जे आम्ही भारतातलं जे मिस करतोय ते सगळं इथे आम्हाला मिळतंय. तर संस्कृती मराठी मंडळ आणि त्यांच्यातर्फे त्यांच्या पूर्ण टीमला मी मनापासून धन्यवाद देते की अशी संधी त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि हे सुंदर बालपणीच्या आठवणी आमच्या ताज्या केल्या. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी खूप धन्यवाद मानते.
नमस्कार. लहानपण देगा देवा. मोठं झाल्यावर प्रत्येकाला कधी न कधी वाटत असतं की आपण पुन्हा त्या लहानपणात जावं आणि भारताबाहेर राहून अशी जर संधी मिळाली तर. आणि हो, संस्कृती मंडळने आपल्या तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त लहानपण देगा देवा ही खूप छान उपक्रम राबवला, ज्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला लहानपणात घेऊन गेले. लहानपणी आपण जे खेळ खेळायचो, कबड्डी, खो खो, लगोर, विषामृत, ते सगळे खेळ तिथे खेळण्यात आले आणि खरंच एकदा पुन्हा लहानपणामध्ये गेल्यासारखं वाटलं. तर खूप खूप धन्यवाद संस्कृती मंडळ आणि त्यांच्या टीमचं, ज्यांनी आम्हाला भारताबाहेरही आमचं लहानपण दिलं. तर असेच उपक्रम तुम्ही करत राहा हीच सदिच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुवर्णा पाटील. बालपण देगा देवा, हो, ही कन्सेप्ट जरा वेगळीच आहे नाही का? मागितलं की मिळतं, देवाला जर मागितलं तर मिळतं, तर बालपण मागितलं तर नक्की मिळेल. आणि हे बालपण आपल्याला घेऊन आले होते संस्कृती मंडळ. संस्कृती मंडळाच्या वतीने त्यांनी बालपण देगा देवा हा प्रोग्राम कालच सादर केला. त्याच्या त्यांनी ज्या खेळांचे आयोजन केले होते, जे पूर्वी आपण गेम लहानपणी खेळायचो ना, त्याचे आयोजन त्यांनी केले होते. खो खो झालं, कबड्डी झालं, लंगडी झालं आणि खूप सारी आंधळी कोशिंबीर, लगोरी, म्हणजे हे जे गेम आहेत हे आपण आत्ता खेळत नाहीत, पण त्यांच्यामुळे आज आपण पुन्हा खेळतो आहे ते गेम. आणि हे बघून मला फार फार आनंद झाला. ते व्हिडिओ बघितल्यानंतर असं वाटायला लागलं, अरे मी असायला हवे होते या ह्या गेम्समध्ये. ॲक्च्युली मा माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी जाऊ शकले नाही, पण ठीक आहे. पण ज्या ज्या लोकांनी मिस केलं ना, ज्या ज्या लोकांनी माझ्यासारखं मिस केलं त्यांनी खरंच खूप मोठा आनंद मिस केला.
आणि ज्या लोकांनी तिथे पार्टिसिपेट केलं ते अगदी लहान मुलांसारखे खेळत होते, अगदीच सगळं विसरून गेले होते. आणि ही गोष्ट बघितल्यानंतर खरोखर मला संस्कृती मंडळाचे खूप खूप आभार मानावेसे वाटतात. आणि संस्कृती मंडळ, तुम्ही खूप छान आयोजन केलं होतं. तुम्हाला तुम्ही पुन्हा पुन्हा ह्या अशा इव्हेंटचं आयोजन करा आणि आम्ही पुन्हा याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊ. तसंच स्वामिनी ढोल ताशा पथकाच्या वतीनेही मी तुमचे खूप खूप आभार मानते. तुम्ही केलेला सगळा तुमचा प्रयत्न अगदी सक्सेसफुली फुलप्रूफ झाला आहे. तर यापुढेही तुम्ही असे इव्हेंट्स करत राहा आणि हीच मी तुम्हाला शुभेच्छा देईन. Thank you so much.
तर दादा, बालपण देगा देवा या कार्यक्रमाविषयी थोडीशी माहिती आपल्या ऑडियन्सला तर मिळालीच पाहिजे.
नक्कीच नक्कीच, शंभर टक्के. म्हणजे ऍक्च्युली हा आनंदाचा दिवस होता माझ्यासाठी आज, की संस्कृती मराठी मंडळ हे आज तीन वर्षाचं झालंय. म्हणजे आज तिसरा वाढदिवस संस्कृती मराठी मंडळाचा आम्ही आज साजरा केलाय आणि त्या निमित्ताने अं, बालपण देगा देवा या कन्सेप्टवरती आपण एक कार्यक्रम घेऊन आलेलो होतो इथे, ज्याचं अं, ज्यातमध्ये आपण लहानपणीचे जे खेळ आहेत, जे आता पूर्ण काळाआड गेलेले आहेत, जे आज आपण खेळूच शकत नाहीत आणि काही खेळ जे आहेत की अं, आपण आत्ता सध्या मोठे झाल्यामुळे आपल्याला खेळता येत नाहीत आणि असे काही खेळ आहेत की जे आपल्या लहान मुलांना, म्हणजे माझ्या मुलांना सुद्धा काय जे मी लहानपणी खेळ खेळलेलो आहे ते माहितीच नाही आहेत, कारण का आत्ताचा जो जमाना आहे हा मोबाईल आणि टीव्हीचा आहे.
माहिती नाही, बरोबर, करेक्ट.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त खेळ हे सगळे मोबाईलवरती होतात आता आणि जे मैदानी जे खेळ आहेत ते खेळले जात नाहीत. तर दुबईकरांना ही एक सुवर्ण संधी आपण घेऊन आलो होतो, मोठे झाल्यानंतर लहान होऊन हेच खेळ पुन्हा एकदा खेळण्याचे.
खेळण्याची. आम्ही यामध्ये पोत्यातल्या उड्या, लंगडी पळती, खो खो, कबड्डी या सगळे गेम खेळले जे इथे दुबईत कुठे खेळायचे माहित नव्हते, पण तुमच्या या कार्यक्रमामधून आपण हे गेम खेळलो. आणि
याच्यामध्ये मामाचं पत्र हरवलं हे एक अगदी paramparik आणि जो पूर्णपणे काळाआड गेलेला आहे असा खेळ सुद्धा आपण घेतला.
हा,
अं, बालपण जग म्हणजे बालपण आपण जगतो आहे, आजचा दिवस बालपणातला आहे हे आणखीन प्रकर्षाने जाणवलं ते आमच्या सभासदांनी अं, जी कुल्फी वाटप, जी कुल्फी जी घंटी वाजवत आलेली होती कुल्फीवाला, ते पण आम्ही दाखवलेलं आहे.
तर दादा खरंच खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि संपूर्ण
धन्यवाद. आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय संस्कृती मराठी मंडळाचे कुठलेच कार्यक्रम हे व्यवस्थित पार पडू शकत नाहीत. त्याच्यामुळे तुमचा तुमचा सर्वांचा सपोर्ट असणं आम्हाला गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच दादा, संस्कृती मराठी मंडळ दुबई यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.